Hello friends, good morning. सकाळचे 8 वाजलेले आहेत. मी रेसिपी बनवणार आहे चण्याची डाळ आणि पत्ताकोबीची मिक्स भाजी. त्यासाठी साहित्य घेतलेले आहेत. पत्ताकोबी कट करून घेतली, 1 पाव पत्ताकोबी आहे. ही चणा डाळ आहे. हे टोमॅटो, कांदा, तिखट पावडर 1 चम्मच, अर्धा चम्मच सॉल्ट, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच सुरुची मसाला, 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा आल्याचा तुकडा, अर्धा चम्मच जिरे आणि 4 ग्रीन चिलीज. हे सगळं साहित्य मी यूज करून ही भाजी बनवून दाखवणार आहे. तर मी Sangita, Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर चला मी पुढील रेसिपी बनवून दाखवते. 2 पळी तेल टाकले आहे. अर्धा कांदा फ्राय होत आहे. हे लसूण, जिरं, अद्रक आणि ग्रीन चिलीज हे ठेचलेलं आहे, हे फ्राय करून घेते. लसूण, जिरं, अद्रक हे फ्राय झालेले आहे. आता red chilli, salt, turmeric powder आणि मसाला हे ॲड करून घेते. Mix the all ingredient. याच्यामध्ये चणा डाळ ॲड करते. ही चणा डाळ आहे, ही ॲड करून घेते. हिला फ्राय करून घ्यायची. सगळे इन्ग्रेडियंट हे फ्राय झालेले आहे, तेल सुटलेलं आहे. आता हे मी पत्ताकोबी याच्यामध्ये ॲड करून घेते आणि मिक्स करते. कोरिएंडर लीव्स आणि 4 पत्ती करी लीव्स टाकलेला आहे. हे मिक्स करून घेते. आपली भाजी फ्राय होत आहे. बघा किती अमेझिंग दिसत आहे ही मिक्स भाजी. सोनूच्या डब्यासाठी बनवत आहे मी. सोनू लायब्ररीमध्ये स्टडी करायला जात असते. टोमॅटो आता ॲड केलेला आहे, हे मिक्स करून घेते. म्हणजे मी विसरली होती फोडणीमध्ये टोमॅटो घालायला, म्हणून आता वरून टाकलेला आहे टोमॅटो. भाजी फ्राय होत आहे. ह्या टोमॅटोमध्येच ही भाजी वाफेवर फ्राय होऊ द्यायची, खूप छान लागते. भाजी तयार झाली आहे. बघा तेल सुटलेलं आहे भाजीला. आपली भाजी तयार झाली.